मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू जिंतूर विधानसभा मतदारसंघातील वरिष्ठ अधिकारी म्हणून असलेल्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांची बदली एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी झाल्यानंतर सेलूचे उपविभागीय अधिकारी पद हे मंगळवार आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच सुमारे आठ दिवसापासून रिकामेच आहे. परभणी जिल्ह्याच्या कर्तबगार पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी या समस्येकडे त्वरित लक्ष घालून रिक्त पद भरावे आणि उपविभागीय अधिकारी नसल्यामुळे विद्यार्थी, पालक आणि ज्यांची कामे खोळंबली आहे यांना एकदाचा न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येथील पदभार घेण्यापूर्वी सेलू उपविभागीय कार्यालयाचा पदभार पाथरीचे उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्याकडे होता. उपविभागीय अधिकारी संगीता सानप रुजू झाल्यानंतर समृद्धीच्या शापाने त्यांचा एकंदरीत कालावधी खडतरच राहिला आहे. आपला कार्यकाळ संपण्यापूर्वी त्यांना मॅटमध्ये देखील जावे लागले. त्यांना तेथे न्याय मिळाला तरी विधानसभा निवडणुकीत दोन महिन्याच्या रजेचे प्रायश्चित्ताला सामोरे जावे लागले. तेव्हा येथील पदभार छत्रपती संभाजीनगरचे डी एस ओ फुलारी यांच्याकडे देण्यात आला होता. उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांनी कोणाचेही फाजील लाड केले नाही. कर्तव्यावर तटस्थ राहिल्यामुळे मॅटने त्यांच्या बाजूने निकाल देऊन देखील त्यांची मुदतपूर्व बदली एक जुलै रोजी झाली. वास्तविक पाहता दोन्ही तालुक्याच्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यावर हा अन्याय आहे. त्या पुन्हा मॅटच्या दरबारात न्याय मागतील असे वाटत होते, पण सध्या तरी तसे काही झाले नाही. मंगळवार आठ जुलै रोजी उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांची बदली होऊन आठवा दिवस उजाडला तरी येथील त्यांची जागा रिक्तच आहे. या प्रश्नावर त्यांच्या जागी कोणाचीही नेमणूक होत नसल्याने विद्यार्थी, पालक आणि गरजू लोकांचे मोठे नुकसान होत आहे. उपविभागीय अधिकारी संगीता सानप का गेल्या आणि त्या अथवा त्यांची जागा एवढे दिवस रिक्त राहणे म्हणजेच प्रशासनाचे मोठे अपयश आहे आणि या अपयशाचे श्रेय कोणाला द्यावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.